वरिष्ठांनी आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने अग्निशस्त्र व इतर घातक शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे, इस्लामपूर पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल घुगे व स्टाफ यांचे पथक इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसमनामे रोहन शिंदे हा त्याच्याकडील बुलेट मोटारसायकलवरून दत्तटेकडी इस्लामपूर परिसरात संशयितरित्या फिरत असून त्याला चेक करा असे कळल्यानंतर सुमो गाडी ही दत्त टेकडी इस्लामपूर येथे गेली. तेथे बुलेट मोटारसायकल नंबर MH 12 AJ 0020 सह एक मुलगा थांबलेला दिसला. तो आम्हाला पाहताच तेथून त्याचे ताब्यातील मोटारसायकलने पळून जाण्याचा प्रयत्न करू लागताच त्यास ताब्यात घेतले. त्यानंतर त्याची पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्या डाव्या बाजूस कमरेला एक रिव्हॉल्वर खोचलेले मिळून आले. त्यावेळी त्याच्या गाडीच्या सीटजवळ कॅरियर ग्रीपला पांढरे रंगाच्या प्लॅस्टिकच्या गोणीमध्ये काहीतरी बांधलेले दिसले. ते काढून त्याची पंचासमक्ष पाहणी केली असता त्यामध्ये एक मोठी तलवार मिळून आली. वरील वर्णनाचा व किमतीचा माल जागीच पंचासमक्ष जप्त करून त्याच्याकडे अग्निशस्त्राबाबत आणखी विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने कळविले की गेले 3 महिन्याआधी त्यास इसम नामे सुशांत कुडाळकर याने दुसरे पिस्टल दिले आहे. ते पिस्टल मी त्यास परत दिले आहे. तो ते पिस्टल सोबत घेऊन फिरतो. तो कामेरे रोड भागात थांबलेला असतो. तेथे सुशांत कुडाळकर हा थांबला असल्याचे रोहन शिंदे यांनी आम्हास पाहून सांगितले. त्याप्रमाणे आम्ही पोलीस स्टाफ व पंच असे गाडी थांबवून खाली उतरून पंचासमक्ष सुशांत कुडाळकर याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक पिस्टल लावलेले मिळून आले. त्याबाबत इस्लामपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून यातील आरोपींना अटक करण्यात आली आहे. राहुल टिबे, SK crime news, Islampur.